जागर माजी आमदार तथा काँग्रेसचे प्रदेश कुणाल पाटील यांचा भाजपा प्रवेशाबाबत गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला असून उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कुणाल पाटील यांचा प्रवेश होणार असून कुणाल पाटलांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठे खिंडार पडणार आहे दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांचा भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर धुळे ग्रामीण विधानसभा कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काही कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना सुद्धा झाले आहे जागर जनस्थान करता रूपक बिरारी धुळे भाऊराव पाटील उपशिक्षक छत्रपती शिवाजी धुळे माझं गाव काळखेडा इधर की फिक्र उदर का खयाल राखता इधर की फिक्र उदर का खयाल राखता जो सबको संवाद रखता था। उसको शहिंसा कहता असं स्वर्गीय दाजी साहेबांच्या नेतृत्वात चुडाबा नानूंच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं दहा वर्ष या तालुक्याची धुरा आदरणीय कुणालबाबांनी सांभाळली दुर्दैवानं सरकार विरोधात होतं आणि म्हणून तुमच्या माझ्या सर्वसामान्य जनतेचं काम होत नव्हतं आणि ही कामं व्हावीत अशी सर्व कार्यकर्त्यांचं तरुणांची इच्छा होती आणि म्हणून खऱ्या अर्थानं बाबांना तुम्ही म्हटले की तीन पिढ्यांचा काँग्रेसचा वारसा होता शंभर टक्के खरा आहे परंतु उद्या महाराष्ट्रामध्ये एकही ईडीची चौकशी कुणाल बाबांच्या माध्यमातून रोहिदास पाटलांच्या माध्यमातून कुठेही लागलेली नाही हे सर्व तळागाळातील जनतेला माहिती आहे कुठेही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर झालेला नाही परंतु जेव्हा तालिकेचं कामकाज ते विधानसभेमध्ये पाहत होते कधी कधी तेव्हा तालिकेचं कामकाज बघत असताना आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विचारलं की बाबा तुम्ही निर्णय घ्या आणि या परंतु बाबांनी थोडासा विलंब केला आणि म्हणून कदाचित आमची आमदारकी आज गेलेली आहे परंतु भविष्यात आम्ही शंभर टक्के सर्वांना विश्वासात घेऊन सर्व कार्यकर्त्यांना मान सन्मान देऊन सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही शंभर टक्के श बी जे पीची यशस्वी वाटचाल या धुळे तालुक्यामधून पुढे लिहू असा कुणाल बाबांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे